चहा.
हो योगेश भाऊ.
हॅलो.
योगेश भाऊ. हो.
ते काय होतं?
Hello guys, welcome to my vlog. आणि आज आपण जाणार आहोत प्रोफेसर चौकमध्ये चहा प्यायला. आणि हा ब्लॉग काढायचा एक असा पण रिझन आहे की एकाने मला डेअर दिली की तू पब्लिकमध्ये ब्लॉग नाही काढू शकत, म्हणजे काढून दाखव, असं एक डेअर दिली. आता ते चॅलेंज पूर्ण करण्यासाठी मी आता घेतलाय फोनचा आयफोन घेतलाय आणि आता आपण चाललोय प्रोफेसर चौकामध्ये ब्लॉग शूट करायला. आणि मला खूप नर्वस फील होत आहे, कारण मी या आधी कधी ब्लॉग काढलेला नाही आहे आणि असं लोकांमध्ये ब्लॉग काढायचं मलाही खूप असं नर्वस होतं आहे. तरी आपण आपला ब्लॉग चालू ठेवणार आहोत. आणि आत्ता आपण आहोत बालिकाश्रम रोडला, भूतकरवाडीच्या इथे, भूतकरवाडी लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला मी पुढचा व्ह्यू दाखवतो. हा आहे लक्ष्मी उद्यान. इथे पण खूप स्ट्रीट फूड मिळतं, बघू शकता तुम्ही. खूप सारे आहेत, पण आता सकाळीचे 8:30 वाजल्यामुळे इथे आता सध्या बंद आहे. आणि धुकंही तुम्ही बघू शकता, थोडेफार धुकं पण आहेत. मला ॲक्च्युली सकाळी उठून असं थोडं वर्कआउट करून मग फिरायला भारी वाटतं नगरमध्ये, कारण आता थंडीचा सीझन असल्यामुळे क्लायमेट पण खूप मस्त आहे.
इथंच घ्यायचं ना, हेच चहाच्या टपरी ना आपला स्पॉट.
हा, तिथेच घे आपला स्पॉट. सो गाईज, आता आपण आलेलो आहोत प्रोफेसर चौकमध्ये. माझा फ्रेंड गेलाय चहा घ्यायला, बघू शकता.
आपले दोन चहा दे शेटजी, दोन चहा चहा.
सो गाईज, आपल्याला आता इथे काही फ्रेंड्स मिळालेत. तुमचं नाव काय दादा? तुमचं नाव काय?
निशांत जावळे हे आणि कर्डिले साहेब.
अनिल कर्डेले. कुठे राहता तुम्ही?
बुरानगरला.
बोरानगरला. तुम्ही?
बुरानगर.
बोरानगरला. तर बोरानगरचे आपल्याला काही फ्रेंड्स मिळाले. भिंगारचे आहेत का?
भिंगार कुठे?
हा, भिंगार एकच झालं ना ते. आता चहा घेतला का तुम्ही दादा? कसा वाटला चहा?
नाही, कोल्ड कॉफी हे घेतलं आम्ही. बोर्नव्हिटा.
बोर्नव्हिटा. अच्छा, यांनी बोर्नव्हिटा घेतलाय. इथे बोर्नव्हिटा पण मिळतो.
यो लहान आहे, याला.
बोर्नव्हिटा पाजा म्हणजे.
तर काही आता आपण चहा प्यायला आलोय तिथे.
आपण चॅनलवर त्याच्या आता राहिलेली आपल्याला पाहायचे गेले काय त्याचे गेले काय.
चहा खूप मस्त आहे. ॲक्च्युली ते ह्याला स्पेशल बासुंदी चहा असं म्हणतात, बघू शकता तुम्ही. त्या लोकेशनचं नाव प्रोफेसर चौक आहे. सो गाईज, आपण आता चहा पिलोय प्रोफेसर चौकमध्ये आणि आता आपण चाललोय पोहे खायला लेंडकर माळ्यामध्ये. एक रॅन्डम प्लेसमध्ये जाऊ आणि बघू तिथले पोहे कसे असतील. मी तुम्हाला टेस्ट करून सांगेल कसे पोहे असतील तिथे काय. माझा फ्रेंड मला घेऊन चाललाय आशू, तो म्हटला तिथे आपण जाऊ पोहे खाऊ म्हणून. आता सकाळचा टाईम आहे आणि माझाही ब्लॉग हा पूर्ण होत आला आहे आणि तुम्हाला असेच अपडेट्स पाहिजे असतील, कारण मी परत आता अजून ब्लॉग आणणार आहे, अजून चॅलेंज पूर्ण करणार आहे. आपल्या सगळ्या ब्लॉगमध्ये वेगवेगळे चॅलेंज असणार आहेत. ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही YouTubeवर बघत असाल तर तुम्ही YouTubeला बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर इंस्टाला बघत असाल तर इंस्टाला फॉलो नक्की करा, कारण अपडेट्स तुम्हाला तिथूनच मिळतील. आणि सो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तू इकडे थांबतो आता रोज पोहायचं इथं. पुणे येतो का नाही? गुतला येतो पूर्ण पहिला वाटी गुतला येतो पूर्ण आता.
कसे आहे दादा पोहे, आवडले ना?
एक नंबर पोहे, क्वालिटी चांगली आहे.
आता आपल्याकडे आलेत पोहे, आपण खाऊन टेस्ट करून बघू कसे वाटते.
सांबार पण एक नंबर.
खूप मस्त आहेत पोहे आणि त्यात सांबार टाकल्यामुळे अजून पोहेला टेस्ट आले. सो गाईज, आता आपला ब्लॉग पूर्ण झाला आहे आणि आपण आपलं चॅलेंज पूर्ण केलं आहे आणि खूप चांगलं वाटतंय. ॲक्च्युली मला एक ब्लॉगिंगची ट्रिक इम्प्लिमेंट करायची होती की जेव्हा पण आपण आज समजा ब्लॉग काढतोय आणि लोक आपल्याला असं वाटतं की आपले लोक म्हणजे नर्वस होतो आपण की लोक आपल्याकडे बघतात हे बोलतात हे, तर अशी ट्रिक समजली की आपण डायरेक्ट कॅमेरा त्यांच्याकडे फिरवून टाकायचा, त्याने ते डिस्टर्ब होऊन जातात की का कसं काय याने माझ्याकडे कॅमेरा फिरवला, आता मी काय बोलू, कारण त्यांनाही नर्वसनेस असतो. पण समोरचा जर ब्लॉग काढत असेल ते बोलतात, ते काही ना काही बोलतात, मागं बोलणार, काहीतरी बोलणार. मग आपण काय करायचं अशा वेळी, डायरेक्ट ब्लॉग कॅमेरा त्यांच्याकडं टर्न करायचा. तर थोडं फरक पडला आहे त्याने आणि कॉन्फिडन्स बिल्ड होतो, माणूस मग बोलायला लागतो त्यात. मग आपण त्यांच्याशी काही दोन गोष्टी बोलणार, मग तो काय म्हणतात त्याला, फ्रेंडली होऊन जातो आणि आपला जो कॉन्फिडन्स आहे तो पण वाढतो. त्यामुळे आता आपण एक न्यू ट्रिक शिकलो आहे ब्लॉगिंगमधली आणि ती इम्प्लिमेंट पण केली आहे. आणि सो गाईज, आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असेच तुम्हाला अपडेट्स पाहिजे असतील तर आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टावर जर बघत असाल तर इंस्टाला फॉलो करा, कारण तुम्हाला इंस्टावरच सगळे अपडेट्स मिळणार आहेत. तर नक्की आमच्या पेजला फॉलो करा. तर बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.